नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. डोंबिवली पूर्वेला 50 वर्षपेक्षा अधिक काल असलेल्या भाजी व फळ मार्केटला भेट दिली. नुकतीच महानगरपालिकेने फेरीवाल्यांना बसण्याकरिता बंदी आणली होती. त्यामुळे सदर भागातील भाजी व फळ विक्रेत्यांनी उपोषण पुकारले होते. या फेरीवाल्यांनी नुकतीच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची भेट घेतली होती. खासदार महोदयांनी महानगरपालिका आयुक्त यांच्याशी संपर्क साधून सदर फेरीवाल्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नये असे आश्वासित केले होते. आज उपोषणाला बसलेल्या शिवगर्जना भाजी व फळ संघाच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. काही दिवसातच महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात त्यांची बैठक बोलवण्यात येणार आहे. फेरीवाल्यांनी पुकारलेल्या उपोषण तात्पुरता स्वरूपात स्थगित करावी अशी विनंती केली व त्यांनी मान्यही केली. यावेळी सर्व फेरीवाल्यांना न्याय मिळवून देणार असे दिपेश म्हात्रे यांनी आश्वासन केले व त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व दिपेश म्हात्रे यांनी न्याय मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे असे सांगितले. यावेळी सोबत युवा सेनेचे सोनू सुरवसे व कार्यकर्ते उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
मी यांना विनंती करणार आहे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने की बाबा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
अरे बोला.
श्रीकांत शिंदे साहेब आपल्या बरोबर आहेत, मुख्यमंत्री आपल्या बरोबर आहेत. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. तुम्हाला माहिती आहे ना सगळ्यांना? ते तुमच्या लोकांवर अन्याय होऊन देणार आहेत का? म्हणून आम्ही सगळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. 20 तारखेला आपण आयुक्तांच्या कार्यालयात तुमच्या सगळ्यांसाठी बैठक लावलेली आहे. ती बैठक झाली, जर तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुम्ही परत उपोषणाला बसा. पण माझी विनंती आहे की आज तुम्ही तुमचं उपोषण सोडू नका, पण स्थगित करा. स्थगिती देऊ आपण उपोषणाला, कारण ते बिचारे 6 दिवसापासून इथे.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.